नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला भेंडीची मस्त रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल एकदम आपल्याला थोडंसं टाकायचं आहे आणि गरम होऊन देऊया. तेल चांगलं कडक गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी टाकायची मोहरी, थोडंसं टाकायचं जिरं. हे चांगलं भाजून घ्यायचं. जिरे मोहरी बघा चांगले भाजलेले आहे. त्यात ते टाकायचे तीन लसणाच्या पाकळ्या अशा कुटून घेतलेल्या आहेत, त्या फुटल्या पाहिजेत चांगल्या. त्यात टाकायचं आपल्याला कढीपत्ता, थोडासा लसूण आपण भाजून घेऊया. लसूण बघा भाजलेला आहे, आपल्याला जास्त लाल भडक वगैरे करायचं नाहीये. त्यात टाकणार आहे बघा अडीचशे ग्रॅम भेंडी. भेंडीला काय केलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि असे मोठे मोठे तुकडे केलेले आहेत बघा, असे मधोमध चिरून पण घेतलेलं आहे. थोडं बारीक जरी केलं तरी चालेल. आता ह्या मीडियम गॅसवर ह्याला मी एक दोन मिनटं चांगलं परतून घेणार आहे. दोन मिनटं बघा मी थोड्या थोड्या वेळानं असं परतून घेतलेले आहे तिला चांगले. गॅस मीडियमच आहे. त्यात टाकणार आहे बघा थोडंसं मीठ. पूर्ण जरी टाकलं तरी चालेल आणि थोडंसं जरी टाकलं तरी आता चालेल. मिक्स करून घेते चांगलं. आणि ह्याच्यावर काय करायचं माहिती आहे का, बारीक एकदम गॅस करायचा आणि एक पाच ते सात मिनिट झाकण ठेवायचे. पण थोड्या थोड्या वेळानं हलवा, कढई जर पातळ असेल का नाही तर मग एका बाजूनं करपून जाईल ते. भेंडी आपली झाकून ठेवली तोपर्यंत मी तुम्हाला मसाला दाखवते मी काय काय घेतलंय ते. थोडीशी हळद घेतलेली आहे, छोटा अर्धा चमचा बघा हे धने पावडर घेतलेली आहे, छोटा एक चमचा मिरची पावडर, कलरवाली पण आणि तिखटवाली पण, तिखटाप्रमाणे घ्या, कलरवाली जास्त आहे आणि तिखटवाली थोडीशी कमी आहे. थोडंसं मीठ घेतलं आपण, थोडं मीठ वापरलेलं आहे त्याप्रमाणेच मीठ घ्यायचं. छोटा अर्धा चमच्याला बी कमी असं चाट मसाला घेतलेला आहे. जिरेपूड अर्धा चमच्यापेक्षा पण जास्त अशी कमी घेतलेली आहे. गरम मसाला पावडर एक चमचा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये काय करणार आहे माहिती आहे का, तीन ते चार चमचे शेंगदाणे बघा एकदम असे खरपूस भाजलेले आहेत, ते मी असे कुटून घेतलेले आहेत. आता हे सगळं काय करायचं, मिक्स करायचं खालीच, एकजीव करून घ्यायचं. आणि चमचा बघा हा मोठा चमचा आणि ह्याच्यापेक्षा एक छोटा असतो ना त्या चमच्याच्या मापाने मी तुम्हाला सगळं साहित्य सांगितलेलं आहे. आणि शेंगदाण्याचं कूट ह्या चमच्याच्या मापाने तीन ते चार चमचे घेतलेले आहेत. पण शेंगदाणे काय करायचे, चांगले खरपूस भाजायचे आणि जास्त बारीक कुटायचे नाही, थोडेसे असे मोठे मोठेच कुटायचे. कुटताना पण काय होतं, थोडं एखादं एखादं बारीक पण होतं, मग तसं चालेल. पण आता हे दिसत असेल अशा पद्धतीत मसाला करायचा. भेंडीसाठी तुम्ही अशाच पद्धतीने तुम्ही वांग्याचे पण रेसिपी बनवू शकता वरणं टाकून. आता मी तुम्हाला हे करत करतच सांगते. झाकून ठेवलं होतं बघा, ह्याचाच आवाज येत होता मी तुम्हाला मसाले सांगताना. आणि एकदाच फक्त मी हलवलेलं आहे, जास्त वेळा काय मी हलवलेलं नाहीये. आणि ह्याला पाच ते सात मिनिट नाही झालेलं, त्याच्या अगोदरच मी खोललेलं होतं. भेंडी बघा अर्ध कच्ची झालेली आहे ही. आता हिला मी परत झाकण ठेवते. बरोबर ह्या भेंडीला काय होतं माहितीये का, पाच ते सात मिनिट लागते ते. फक्त पातळ असेल तर लक्षात ठेवायचं. जेव्हा आपण झाकण ठेवतो का नाही, मग ही झाकणाची अशी वाफीचं पाणी असतं ना, ती पण त्याच्यावर पडतं. चिकट वगैरे काही भेंडी होत नाही. आणि अशाच पद्धतीत सेम पद्धतीत तुम्ही बारीक वांगी चिरून सुद्धा हा मसाला टाकून जरी बनवला तरी चालेल. तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला तशा पण रेसिपी दाखवते. आता पाच मिनिटं ठेवणार आहे बघा, अजून पाच मिनिटं बघा मी झाकून ठेवलं होतं.
मस्त बघा झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये हा मसाला टाकून घ्यायचा. ह्यातला हे अडीचशे ग्रॅम भेंडी आहे, अर्धा जरी टाकला तरी चालेल, पूर्ण जरी टाकला तरी चालेल. मी एवढा ठेवणार आहे. आणि अशाच पद्धतीनं मग तुम्ही ना वाफेवर थोडंसं वांगं शिजवून जरी तुम्ही बनवलं ना तर खूप चविष्ट लागतं. आता हे असं मस मिसळताना ना गॅस बारीक करायचा, वाढवायचा नाही लय. आता याला काय करते, एक दोन मिनटं मी एकसारखं असं परतून घेते. बारीक गॅसवर बघा मी दोन मिनटं परतून घेतलेलं आहे. असं साहित्य असं आपण जेव्हा हे टाकतो ना मसाला तेव्हा असं थोडंसं हलकंसं बघा आता पाणी सुटलेलं दिसेल तुम्हाला. आता हा राहिलेला पण ना मी यातलं थोडंसं टाकते, एक चमचाभर फक्त हे ठेवणार आहे मी. बटाट्याची भाजी म्हणा सुकी अशा पद्धतीनं करू शकता तुम्ही. कमेंट करून सांगा, मी तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीनं ह्याच्यातसुद्धा बदल करून तुम्हाला मी रेसिपी दाखवत जाईन. खूप चविष्ट लागते बरं का. आता गॅस बिलकुल मी वाढवला नाही, मसाले टाकल्यानंतर बारीक केला होता. तर एक दोन तीन मिनटासाठी एक वाफ फक्त काढून घ्यायचे. दोन मिनटं बघा मी बारीक गॅसवर झाकण ठेवलं तर फक्त एक वाफ काढून घ्यायची. हे बघा खाली वगैरे बिलकुल लागत नाही बघा, एकदम मस्त अशी चविष्ट अशी होते, खूप छान होते बरं का. तर करून बघा अशा पद्धतीने एकदम मी हमेशा तुम्हाला एकदम झटपट रेसिपी थोड्या वेगळ्या पद्धतीत दाखवते. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.